आंबेडकरी चळवळीचे नेते विकास धाईंजे यांच्या निवासस्थानी आमदार उत्तमराव जानकर. malshirasचे माजी सरपंच व आंबेडकरी चळवळीचे नेते विकास धाईंजे हे एका कार्यक्रमाच्या वेळी पडल्याने त्यांचा पाय फ्रॅक्चर होऊन इजा झाली होती. नुकतीच त्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ता- तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून काळजी घेण्याची व त्यांना लवकर बरे होण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत बाबासाहेब माने होते. यावेळी या दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. आमदार झाल्यानंतर प्रथमच निवासस्थानी आल्यामुळं प्रथम त्यांचं औक्षण करण्यात आलं व त्यानंतर ज्येष्ठ नेते आबाजी सावंत, अनिल सावंत, प्रदीप धाईंजे यांच्या हस्ते आमदार साहेबांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी अमित सावंत, संजय पवार, बुद्धभूषण धाईंजे, विनोद धाईंजे, मोहन कचरे आदी जण उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.